अश्विनीताईंच्यावर मला एक खूप सुंदर कविता सुचली त्यांच्या आयुष्याविषयी. अशी ही अश्विनी भाव्यांची, अशी ही अश्विनी भाव्यांची, कर्तव्य पाळत सभ्यतेची भविष्याची चाल धरली. कर्तव्य पाळत सभ्यतेची भविष्याची चाल धरली. सोबत घेऊन सर्वांना कुटुंबाशी एकनिष्ठ राहिली. सोबत घेऊन सर्वांना कुटुंबाशी एकनिष्ठ राहिली. चंदेरी दुनियेत राहूनही झगमगाटाला बळी नाही पडली. चंदेरी दुनियेत राहूनही झगमगाटाला बळी नाही पडली. नाटकानंतर पानपट्टी नाही, फिल्मनंतर पार्टीत रेंगाळली नाही. अशी ही अश्विनी भाव्यांची सदैव हसतमुख आणि ऐश्वर्यात राहिली. स्वतःचा मार्ग स्वतः शोधला आणि स्वतःचा प्रकाश स्वतः झाली. स्वतःचा मार्ग स्वतः शोधला आणि स्वतःचा प्रकाश स्वतः झाली. ग्रो ग्रीनचा नारा सुनावत राहिली. गो ग्रीनचा नारा सुनावत राहिली. निसर्गाशी सलगी करत राहिली. अशी ही अश्विनी भाव्यांची सदैव हसतमुख राहिली.